एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत. सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे.
आज शेतकऱ्यांसाठी सोन्याचा दिवस, शेतकऱ्यांची दिवाळी आधीच दिवाळी साजरी होणार, कारण राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी तीन आनंदाचे निर्णय घेण्यात आले. दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांची सरसकट दोन लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी तसेच ओला दुष्काळ जाहीर करण्यात आला. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना प्रति शेतकरी सत्तर हजार रुपयांची मदत मिळणार. ही माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीस साहेब म्हणाले, हे पैसे दोन दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. तसेच पीक विमा संदर्भात देखील एक महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला. पाच मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना मंत्रिमंडळाच्या बैठकीतला हा निर्णय सांगितलाय, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालंय. आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकत्रित कर्जमाफीचे पैसे, त्याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर केल्यामुळे ज्यांच्या शेतामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे पिकाचं नुकसान झालेले आहे त्यांना प्रति हेक्टरी सत्तर हजाराहून अधिकचं अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे. तसेच पीक विमा ज्यांचा राहिला आहे तो देखील मिळणार आहे. अशाच प्रकारे दिवाळीच्या निमित्तानं राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अगदी लाखो रुपयांचा लाभ मिळणार आहे. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच पीक विमा, कर्जमाफी आणि त्यासोबत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत अशा तीनही योजनांचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. हे पैसे सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही, तसंच हे अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळ्या पद्धतीनं मिळणार आहे. मग आता हे अनुदान कशा पद्धतीनं मिळणार आहे, हेक्टरी कशा निकषांवर अनुदान दिले जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये अनुदान मिळणार आहे, शेतकऱ्यांची पात्रता कशा पद्धतीने असणार आहे, या नुकसान भरपाईचे निकष कशा पद्धतीने असणार आहेत, कर्जमाफीसाठी कोणती कागदपत्रे सरकारने मागितली आहेत, कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे, सगळ्या संदर्भातील अतिशय महत्त्वाची माहिती आपण घेणार आहोत. अखेर सरकारने शेतकऱ्यांचे ऐकले, शेतकऱ्यांचा विजय झाला. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडली, ज्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार हे उपस्थित होते. एक महत्त्वपूर्ण अशी चर्चा झाली, ज्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा नुकसान भरपाईचा होता, ज्यामध्ये जो ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, त्यासोबत कर्जमाफीचा जो आजपर्यंत थांबून धरलेला निर्णय होता त्याच्यावर देखील आता शिक्कामोर्तब करण्यात आले. वीस जिल्ह्यांची यादी देखील तयार करण्यात आलेली आहे. या वीस जिल्ह्यांमध्ये तात्काळ कर्जमाफी करा असे आदेश बँकांना देण्यात आलेले आहेत. मग कोणत्या त्या बँका आहेत, कोणते वीस जिल्हे आहेत की जिथे कर्जमाफी होणार, नुकसान भरपाई किती रुपयांची प्रति हेक्टरी मिळणार आहे, यासोबत पीक विम्यासंदर्भातील काय अपडेट आहे, सगळं सविस्तर तुम्ही समजून घ्यायचं आहे, कारण की सर्व शेतकऱ्याला सर्व लाभ मिळणार नाहीये. त्यामुळे लक्षपूर्वक या अटी निकषांचे तुम्ही लक्षपूर्वक पाहायचं आहे. ज्यांच्या शेती पिकांचे आता नुकसान झालेले आहे, विविध पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे, ज्यामध्ये सोयाबीनचं नुकसान झाले आहे, तूर या पिकाचे नुकसान झाले आहे. कापसासारखे पीक त्या ठिकाणी डोळ्यादेखत वाहून गेले. द्राक्ष पिकं असतील, डाळिंब असतील, विविध पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यानंतर तलाठी, कृषी अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश हे पूर्वीच देण्यात आले होते. पण त्यानंतर काय झालं? शेतकऱ्यांना अगदी त्यांच्या पदरी निराशा आली, कारण की विरोधी पक्षाच्या माध्यमातून, सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर करा अशा पद्धतीच्या मागण्या जाहीर कर केल्या जात होत्या. सरसकट कर्जमाफी द्या, राहिलेला पीक विमा देऊन टाका अशा मागण्या केल्या जात होत्या. पण त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यातून एक महत्त्वाची चर्चा घडवण्यात आली आणि त्यातूनच एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे एक घाव तीन तुकडे अशा पद्धतीचा निर्णय आता घेण्यात आलाय. आता ओला दुष्काळ जाहीर होतोय, नुकसान भरपाईची अमाऊंट देखील आता खात्यावर येणार आहे. त्याचबरोबर कर्जमाफी दोन लाख रुपयांपर्यंतची येणार आहे आणि यासोबत पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतचा देखील तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. पण त्यासाठी काही निकष आहेत, काही पात्रता आहे, काही कागदपत्र आहेत. तसेच छत्तीस जिल्ह्यांपैकी वीस जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफी, ओला दुष्काळ आणि पीक विमा याची त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहे. मग आता जर ओला दुष्काळ जर आता जाहीर केलाय तर मग कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा मिळणार नाही, कशा पद्धतीचा फायदा असतो, म्हणजे किती रुपयांचा फायदा मिळतो. आता सगळ्यात आधी ओला दुष्काळ जर हा जो प्रकार आहे हा अत्यंत नवीन आहे. आज आपण पाहिले की अतिवृष्टी, महापूर अशा प्रकारच्या विविध संकटांना तोंड देत असणाऱ्या शेतकऱ्याला कुठेतरी मदतीचा हात द्यावा म्हणून सरकारच्या माध्यमातून ही थोडीशी विशेष अनुदान, एक विशेष योजना काढण्यात आलेली आहे. मग हा जर आला तर काय होत असतं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रति हेक्टरी एक अनुदान ठरत असतं. आता हे अनुदान ठरत असताना लक्षात घ्या की तुमचे नुकसान किती टक्के झाले आहे. उदाहरणार्थ एका एकरावर तुम्ही काहीतरी पीक पेरलेले आहे तर त्याचे नुकसान किती टक्के झाले आहे, तर त्याची टक्केवारी जे तलाठी असतील, कृषी अधिकारी असतील ते यांच्यामार्फत पंचनामा केल्यानंतर त्याची एक नोंद होत असते आणि त्या नोंदीनुसार ते किती टक्के नुकसान झाले, म्हणजे पन्नास टक्के झाले, साठ टक्के झाले, सत्तर झाले, ऐंशी झाले की संपूर्ण पीकच वाहून गेले, तर या पद्धतीने त्याची एक वर्गवारी केली जाते. त्या टक्केवारीनुसार हेक्टरी अनुदान तुम्हाला त्या पटीत मिळत असतं, म्हणजे सरसकट मिळत नाही, त्या पटीत तुम्हाला शंभर टक्के जे आहे अनुदान आता मिळणार आहे. यासोबतच सगळ्यात मोठी आनंदाची बातमी याच्यात अशी असते जी ओला दुष्काळाच्या संदर्भातली, की शेतकऱ्यांची जी मुलं शिकत आहेत, ज्या शेतकऱ्यांची मुलं मुली कॉलेजला जात आहेत किंवा एखाद्या अशा शिक्षणासाठी जात आहेत की जिथे फी भरपूर आहे, तर त्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या फी माफ केल्या जातात. त्यांचे जे जे तिथे लागणारे जे शुल्क असतील, मग ते शिक्षण शुल्क असतील किंवा इतरही कॉलेजच्या डेव्हलपमेंट फीज असतील, सगळ्या प्रकारच्या ज्या फीज असतात तर त्या माफ केल्या जातात. मग दहावी बारावीची बोर्डाची असेल किंवा एखादा इंजिनिअरिंगचा कोर्स असेल, कुठल्याही कोर्सची जी असेल किंवा डॉक्टरचा कोर्स असेल, काहीही डिग्री असू द्या, डिप्लोमा असू द्या, सर्व कॉलेजची फी देखील माफ केली जाणार आहे.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही पीक विमा जी आहे, कर्जमाफीच्या संदर्भातली जी आहे, त्यानंतर ओल्या दुष्काळाच्या संदर्भातली आहे, तर ही जी आहे ती अपडेट त्या ठिकाणी आलेली आहे. पण त्याचबरोबर आता कर्जमाफीसारखा जो संदर्भ आहे, कर्जमाफीचा जो प्रश्न आहे तो आता मिटवला गेलेला आहे. आता पहा, ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर कशा पद्धतीने नुकसान भरपाई भेटणार आहे हे तुम्हाला सांगितलंय. आता ते किती रुपये मिळणार, प्रति हेक्टरी काय रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे ते पुढे सांगतोच, पण त्याआधी कर्जमाफीचा जो आहे तो प्रश्न मिटवला गेलेला आहे. सरसकट कर्जमाफी जी आहे ती दिली जात असते. शेतकऱ्यांचे जे पुनर्गठन असेल, म्हणजे इतर बँकेचे कर्ज असतील तर ते पुन्हा उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशा पद्धतीच्या मागण्या केल्या जात होत्या. त्याचबरोबर शेतकऱ्यांना ज्या विविध योजनांच्या सबसिड्या दिलेल्या आहेत, म्हणजे स्प्रिंकलरचं असेल किंवा ट्रॅक्टरची सबसिडी असेल किंवा याचे देखील तात्काळ वाटप केले जात असतात, अशा देखील सवलती काही माध्यमातून दिल्या जातात. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे लाईट बिल आहे बघा, हे लाईट बिल देखील माफ केले जात असतात. आता हा जो विषय आहे तर हा ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर ह्या गोष्टी होत असतात. याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे नुसतं हेक्टरी अनुदान मिळणार नाही, तर तुमच्या माहितीसाठी सांगायचे झाले तर मुलांच्या फीज असतील, शेतकऱ्यांचे लाईट बिल असेल, अनुदान असतील तर सगळे जागेवर होतील. कर्ज जर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याने काढले असेल, ज्या दुष्काळग्रस्त शेतकरी असतील किंवा अतिवृष्टीग्रस्त शेतकरी जे असतील तर त्यांचे सगळे कर्ज देखील माफ केले जात असतात. मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हे स्पष्टपणे सांगण्यात आले की ओला दुष्काळ जो आहे तो दिला जाणार आहे आणि त्यामुळे अधिकची मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. अधिकची मदत म्हणजेच काय आहे, ती पंच्याऐंशी हजार जे आहे कोरडा पीक असेल म्हणजे सोयाबीन असेल तर त्या ठिकाणी पिकासाठी पंच्याऐंशी हजार अनुदान जे आहे ते प्रति हेक्टरी दिले जाणार आहे, अशा पद्धतीची घोषणा करण्यात आली आणि दोन हेक्टरपर्यंतच हे पैसे मर्यादित दिले जाणार आहे अशा पद्धतीचे देखील सांगण्यात आले. पण आता एक हेक्टर जर अनुदान असेल आणि एक हेक्टर क्षेत्र जर असेल आणि त्याच्यात सत्तर टक्के नुकसान झाले असेल किंवा साठ टक्के नुकसान झाले असेल तर तीन हेक्टर किंवा चार हेक्टर जमीन असेल तर त्याची अनावारी काढून म्हणजे साठ टक्के सत्तर टक्के जी काही जमीन असेल तर त्याचे अनुदान हे पंच्याऐंशीशे रुपयांप्रमाणे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले जात असते. आता एखाद्या शेतकऱ्याला तीन हेक्टर जमीन असेल, त्याची सरासरी म्हणजे जी काही जमीन असेल त्यातली सत्तर टक्के जमीन नुकसान झालेली असे दाखवली जाते. सत्तर टक्के जर नुकसान झाले असेल तर सत्तर टक्के प्रमाणे नुकसान भरपाई दिली जाते आणि जी काही तीस टक्के जमीन आहे त्याची मात्र नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जात नाही. दोन हेक्टर असेल तर पंच्याऐंशीशे रुपयांप्रमाणे तुम्हाला दोन म्हणजे जवळपास पंच्याऐंशीशे अधिक पंच्याऐंशीशे सतरा हजार रुपयांची ही जी आहे नुकसान भरपाई त्या ठिकाणी दिली जात असते. तर अशा पद्धतीने ओल्या दुष्काळाच्या माध्यमातून ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. पण यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे की सरकारचे जे फार्मर I D card आहे किंवा शेतकरी ओळखपत्र म्हणून एक कार्ड सरकारने काढायला सांगितले होते, ते काढलेल्या शेतकऱ्यांनाच त्या ठिकाणी दिले जाणार आहे.
जवळपास एक कोटीहून अधिक जे शेतकरी आहेत तर त्यांनी फार्मर I D card काढलेले आहे, तर त्यांच्यापर्यंत ही मदत शंभर टक्के पोहोच होणार आहे असे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेले आहे, त्याची ई के वाय सी केली आहे, त्यांना हे सगळे लाभ मिळणार, म्हणजे पीक विमा, ओला दुष्काळ, त्याचबरोबर कर्जमाफी, पीक विमा, सगळ्या गोष्टी सरसकट त्या ठिकाणी मिळणार आहे. आता तुम्ही फार्मर I D card काढला आहे का? तुम्ही अर्ज केले पण तुमचं कार्ड आले आहे का? नसेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा, आपण त्यावर देखील एक डिटेल व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.